दत्त जयंती उत्साहात साजरी, अन्नदान तसेच महाप्रसादाचे आयोजन. नवीन नाशिक विजयनगर येथे विजयनगर कला क्रीडा मित्रमंडळाच्या वतीने दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुदेव दत्तांची महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आरतीचे मानकरी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोदजी वाघ व मनपा उपायुक्त तथा नवीन नाशिक विभागीय अधिकारी डॉक्टर श्री मयूर पाटील साहेब, सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे संस्थापक ॲडव्होकेट अजय आव्हाड, अध्यक्ष गोपाल जायभावे, सरचिटणीस अर्जुन वेताळ, शांताराम सांगळे, अरुण राऊत, सचिन दंडगव्हाळ, अविनाश जाधव, जगदीश निकुंभ, रवींद्र चौधरी, परिमल महाले, सचिन आंधळे, दीपक महाजन, लाला अहिरे, पन्नालाल जयस्वाल, नाना निकुंभ, अविनाश मराठे, गणेश सानप, प्रितेश काजळे, संदेश वाघ, रामेश्वर शिंदे, रामदास निकम, संदीप मालोकर, सुभाष शेळके मंडळाच्या या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. त्याप्रसंगी परिसरातील नागरिक व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने आरतीसाठी उपस्थिती लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी नाशिक ब्रास बँडचे मालक यासिन सय्यद यांनी निःशुल्क संगीताचे आयोजन केले होते.
ठिकाणी संपन्न झालेला आहे. आत्ताच स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर साहेब आदरणीय प्रदीपजी वाघ, त्याचप्रमाणे नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त तथा विभागाचे अधिकारी आदरणीय डॉक्टर मयूरजी पाटील साहेब, या दोन्ही मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्री गुरुदेव दत्तांची आरती संपन्न झाली. आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक असे स्वागत करतो आणि या ठिकाणी आदरणीय मयूर पाटील सरांना 2 मिनिटं शुभेच्छा देण्याची विनंती.
विजयनगर येथील मंडळात आरतीचा मान दिल्याबद्दल खरं मी आयोजक तसेच गोविंददादांनी कालच फोन केला होता. सर्वांचे खरंच आभार, कारण अतिशय मनमोहक असं एक वातावरण. गावाकडे असतो काही ना काही कार्यक्रम होत असतात, परंतु इथे ती उणीव आजच्या या कार्यक्रमाने भरून काढली आहे. नक्कीच अत्यंत आल्हाददायक असं वातावरण आहे आणि सर्वांना मी तर सांगेल, दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी खूप दत्त महाराज सर्वांच्या आयुष्यात खूप चांगलं असं आरोग्य, सर्व काही पैसा, धनधान्य, संपत्ती सर्व काही आणेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि पालिकेच्या वतीने हे पण सांगेल की आता कोविड पण वाढतोय, त्याची पण सगळ्यांनी नक्की काळजी घ्या आणि सगळ्यांना पुनश्च एकदा खूप खूप दत्त जयंतीच्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. त्यानंतर आदरणीय प्रदीपजी वाघ साहेब.
आजच्या आरतीला बोलवलं त्याबद्दल मी आयोजकांचा प्रथम धन्यवाद व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना, सर्व भाविकांना आज श्री गुरुदत्त प्रभूंच्या जन्मदिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.